आईसह दोन चिमुरड्यांचा मृत्यू, सौंदण्यातील हर्षाली प्रकरणाने उडाली खळबळ, चौघांविरुद्ध गुन्हा. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. हर्षाली राहुल अहिरे वय 28 या विवाहितेने आपल्या दोन चिमुकल्या मुलांसह त्या विहिरीत उडी घेत आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. हर्षाली हिच्यासोबत तिचा मुलगा संकेत वय 5 आणि मुलगी आरोही वय 7 यांचेही मृतदेह विहिरीत आढळून आले. घटनास्थळी पोहोचलेल्या मालेगाव तालुका पोलिसांनी तातडीने पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी हलवले. प्राथमिक तपासात हर्षालीला सासरच्यांकडून सातत्याने मानसिक आणि आर्थिक छळ सहन करावा लागत होता, असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या अगोदरही हर्षाली हिने महिला समुपदेशन केंद्रात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर कुटुंबाच्या आग्रहामुळे तिने संसारासाठी पुन्हा सासरी जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्यानंतर हा दुर्दैवी प्रकार घडल्याचे तिचे वडील धर्मा देवरे यांनी सांगितले. हर्षालीच्या नातेवाईकांनी या घटनेत घातपाताचा संशय व्यक्त केला असून पती राहुल अहिरे, सासू सासरे आणि ननंद अशा चौघांविरोधात मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. S9tv न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
साहेब, मी तिथं गेलो, तिथं त्यांनी ते तिथं काढलेलं ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. तर मी गेलो तर तो माझ्या गळ्यात पडायला रडायला आला अजून. मी त्याला मारलं दोन थापटी, तर तो रडत रडत त्याचे मित्र आले, त्याला घेऊन गेले. ते घेऊन गेले.
कोण होतं? कोणाचं प्रेत काढून ठेवलं?
तिघांचं काढलेलं होतं त्यांनी.
कोण कोण नाव?
माझी भाचीचं, भाच्याचं आणि बहिणीचं विहिरीतून काढलेलं होतं आणि तिथं साईडला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं त्यांनी. तिथं जात जात चावलं त्यांनी ऐकलं.
पहिले ते सांगा.
मी धर्माऊ देवरे मुलीचा वडील आहे. मी पहिले गेलो म्हणजे असं पहिले मारहाण करायचं, मग मी कसं म्हणतो जाऊ द्या बा, आपलेच खानदानी माणूस आहे, पोरगी तिथंच नांदून द्यायचे बा. तर पहिले धुळ्याला आम्ही महिला मंडळाची केस केलेली होती. मग आम्ही चालून बोलते पहिले मारहाण करायचे, घ्यायला गेलो होतो एक वेळा म्हणे आमचं नातेवाईक आहे, काही वकील आहे, तुमच्यावर काहीच होणार नाही, तुम्ही किती बी आहे कर. माझ्या सामने की विहिरीपासून घेऊन गेलो होते पहिले. तर मग विहिरीपासून घेऊन गेले. दुसरी वेळा म्हणतो जाऊ दे नांदू द्या म्हणतो पोरले. दुसरी वेळा खरखर करून जावले त्यांनी.
काय केलं?
विहिरीत टाकली का काय आता त्यांनाच माहिती. दुसरी वेळा पण खरखर करून टाकली, विहिरीत टाकून दिली.
कोण कोण होता?
हा,
विहिरीत कोण कोण? तुमची मुलगी आणि दोन
मुलगी आणि दोन्ही पोरे, नातू नात असे.
तुम्हाला न्याय कसं पाहिजे काय?
आता न्याय न्याय करा ना तुम्ही. आम्हाला काय, आम्ही अंगठे बहादूर आहे.
त्याला सजा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे.
तुम्ही त्यांना त्यांची आई बी मारहाण करायची, ते बी मारहाण करायची, सासू सासरा मारहाण करायचे.
एकदम
मग आता त्यांना काय तिनेला सोडतात.
झालीच पाहिजे.
थांबा, थांबा.
माझं नाव सरला शांताराम मजदे. मी त्या मुलीची मावशी बोलते, लेंडाण्यावरून, लेंडाण्याची आहे मी. की तिचं जसं लग्न झालं होतं तसं तिला एवढा सेळ चालू होता की डायरेक्ट त्यांनी अशी मागणी केली होती, तुझ्या आईबापाकडनं पैसे आण तरच आम्ही राहू देऊ, तुझ्या आईबापाकडनं पैसे आण. ती सांगायची नाही, तिने मनातच ठेवलं की त्यांनी एवढा हानमार केला. फोन लावला तिच्या आई वडिलांना, तेव्हा आम्हाला सगळ्यांना कळालं की ह्याशी हकीकत काय झाली. ज्यावेळेस तिघांचं जरा नाव सांगितलं, आम्हाला शक्ती सुद्धा राहिली नाही की आम्ही जगू. असं पण होत आहे का गाय गरीबा लोकांना?
मावशी, ही घटना
तिला भाऊ नाहीये, म्हातारे आई बाप आहे, तर त्या मायबापांना शक्ती सुद्धा राहिली नाही की तुम्ही पाहू शकता ते.
बरं मावशी, ही घटना किती वाजता?
ते आम्हाला माझी एक मोठी बहीण आहे घरताडची, त्या बहिणीला फोन आला, त्या धांडरावाल्या त्या पोरीच्या आईचा फोन आला त्या बहिणीला. ती बहिणी सांगितले की हरचेलेची मुलगी म्हणे डायरेक्ट विहिरीत पडून गेली, तर तिचं ह्याच असं झालं. अगं बापरे म्हटलं, एवढं एवढं लेकरू कसं काय पडलं, यांनी काही लक्षच दिलं नाही बुवा असं.
कोण कोण होता मुलगी अजून बरोबर
मग जेव्हा अजून परत फोन लावला दुसऱ्या जावाईला, मी जी जावाईला, की ते सांगायचे की डायरेक्ट तिघांच नाहीये म्हणे, तिघच नाहीये म्हणे, मुलगा मुलगी आणि ती पोरगी.
कोण कोण, नाव नाव सांग.
बरं, पोरगीचं नाव काय?
हरचेली.
बरं, आणि
संकेत नाव आहे आणि मुलीचं ते आरोही. आरोही हे तिघ.
बरं, त्या मुलाचं वय काय?
5 वर्षाच आहे, मुलगी 6-7.
वय. बरं, आता तुम्हाला काय अपेक्षा आहे? काय?
आम्हाला एवढीच अपेक्षा आहे सर की जसे त्या तीन जीव गेलं तसे त्या तिघांचा जीव गेला पाहिजे बस. जर गाय गरीबवर जर तुम्ही चांगली कारवाई केली तर परत दुसरी मुलीला न घडू नये. मुलीला झालं तिचं, तिच्या मागे कोणी नाही, नातेवाईक नाही, नातेवाईक इकडे तिकडे लांब लांब राहता. आम्ही जमले तेव्हा आम्हाला कळालं की अरे आता अशी घटना झाली, आम्ही काय करायचं.